Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. आज आपण सकाळच्या गडबडीमध्ये झटपट होणारा नाश्ता बघणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही 20 ते 25 मिनिटात हा नाश्ता तयार करू शकता. नक्की ट्राय करून बघा. आज आपण एक इन्स्टंट इडलीचा प्रकार बघणार आहोत. याच्यासाठी मी एक बाऊल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. विकतचं तांदळाचं पीठ आहे हे, तुम्ही घरी केलेलं असेल तर ते घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये अर्धा बाऊल मी रवा घालतीये. तुमच्याकडे जाड बारीक कुठला रवा असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि 1.5 बाऊल हे पीठ तयार होतंय तर त्याच्यासाठी मी 0.75 बाऊल दही घेतले. रूम टेम्परेचरवरचं दही आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. दही छान मिक्स झाल्यानंतर याच्यात आता लागेल तसं पाणी घालून आपल्याला इडलीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपलं रेग्युलर इडलीचं बॅटर ज्या कन्सिस्टन्सीचं असतं त्याच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि एक 10 मिनिटासाठी हे बॅटर आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. आपलं बॅटर रेस्ट होतं तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊयात. आज मी खोबऱ्याची चटणी बनवते. खोबऱ्याचे पातळ स्लाइस करून घ्यायचे, साधारण अर्धी वाटी स्लाइस होतील. आणि याच्यामध्ये मी आता कच्चे शेंगदाणे घालते पाव बाऊल. 3 हिरव्या मिरच्या घेते. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या प्रमाणात मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. एक मूठभर कोथिंबीर घालते मी याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचे. आधी हे कोरडंच मी मिक्सरला फिरवून घेते आणि नंतर त्याच्यात पाणी घालून आपल्याला आवडत्या आपल्या आवडीच्या कन्सिस्टन्सीनुसार त्याच्यात पाणी घालून बारीक करून घ्यायचे. खूप छान बारीक अशी वाटून घ्यायची ही चटणी. आपली चटणी तयार आहे. ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती तडका पण देऊ शकता, जिरी मोहरी आणि कढीपत्त्याचा. पण मी शक्यतो तरी जितकं कमी वापरता येईल तितकं कमी तेल वापरते, त्याच्यामुळे मी याच्यावरती तडका देत नाही आहे.
आपली चटणी तयार आहे. आपलं बॅटर पण रेस्ट करून झालं आहे. आपण आता इडलीच्या मोल्डनं ग्रीस करून घेऊयात ऑइल. मी कुकर ऑलरेडी गरम करायला ठेवलं आहे पाणी कुकरमध्ये इडली वाफवण्यासाठी. आणि आता आपण मोल्ड पण ग्रीस करून घेतलेत. आपलं बॅटर बघूयात. आपल्या इडल्या छान फ्लफी व्हाव्यात, इन्स्टंट आहेत म्हणून याच्यात आपल्याला खायचा सोडा किंवा इनो वापरायचा आहे. मी इथं इनो वापरते, पाऊण चमचा. पूर्ण सॅशे नाही घातलेलं मी, पाऊण सॅशे घातलेला आहे. आणि 1 चमचा पाणी घालून हे छान मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे इनो नसेल आणि खायचा सोडा वापरायचा असेल तर अर्धा चमचाच खायचा सोडा घालायचा आहे. आणि मीठ घालते मी चवीनुसार इथे. आणि बॅटर छान मिक्स करून घ्यायचे. बॅटरची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर इथं तुम्ही थोडंसं पाणी घालून पण ती ॲडजस्ट करू शकता. आपलं रेग्युलर इडलीचं बॅटर जसं असतं थोडंसं घट्ट, त्या पद्धतीनेच करायचं हे बॅटर पण आपल्याला. आणि आपण ग्रीस करून घेतलेल्या इडली मोल्डमध्ये मी हे बॅटर घालते एक एक दीड दीड चमचा. इडली फुगते त्याच्यामुळे अगदी घट्ट पूर्ण भरायचं नाही आहे हे. आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये 10 इडल्या होत आहेत. इडलीच्या कुकरमध्ये झाकण लावून मीडियम गॅसवरती आपल्याला हे 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायच्यात इडल्या. 10 ते 12 मिनटं झाली आहेत, इडल्या छान शिजल्यात आपल्या. हात लावून बघितलं तर हाताला चिकटत नाही आहेत, पण या थोड्याशा थंड झाल्यानंतरच आपण डिमोल्ड करायच्यात. एक 5 मिनटं झाली आहेत, इडल्या छान थंड झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊयात. चाकूनी किंवा चमच्याने तुम्ही या काढून घेऊ शकता. खूप इझी निघतात या. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. डाळ तांदूळ वगैरे भिजवलेले नसतील तर या पटकन होतात. खूप छान लागतात. नेहमीच्या इडलीच्या चवीच्याच या इडल्या लागतात. खूप स्पॉन्जी आणि छान जाळीदार होतात या इडल्या. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.